राज्यातील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सोयाबीनच्या बाजारभावात मोठी सुधारणा झाली असून भाव त्या ठिकाणी वाढलेले आहेत. उमरेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4510 रुपयांचा सर्वोच्च दर मिळतो. सोयाबीनची आवक घटली असून सोयाबीनच्या बाजारभावामध्ये त्या ठिकाणी तेजी दिसून येते. उमरेडसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी उमरेड. आवक झाली बघा 207 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 4000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो सोयाबीनला 4510 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी परभणी. आवक झाली बघा 83 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 4300 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4400 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनला बाजारभाव त्या ठिकाणी आता वाढलेले आहेत. यानंतरची बाजार समिती म्हणजे मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा 300 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4100 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4445 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी यवतमाळ. आवक झाली बघा 16 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 4330 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4470 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनच्या बाजारभावामध्ये सुधारणा त्या ठिकाणी दिसत आहे. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा फक्त 90 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 3720 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4351 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी आहे अकोला. आवक झाली बघा 1154 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 3950 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4455 रुपये प्रति क्विंटल. या ठिकाणी सुद्धा भावामध्ये थोडी सुधारणा दिसत आहे. यानंतरची बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी मेहकर. आवक झाली बघा 520 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 3800 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय मेहकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4450 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा 250 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 4000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 4411 रुपये प्रति क्विंटल. भावामध्ये थोडी सुधारणा या ठिकाणी आता दिसून येत आहे. यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी मानोरा. आवक झाली बघा 105 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4231 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4461 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी लासलगाव. आवक झाली बघा 85 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 3500 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय लासलगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4440 रुपये प्रति क्विंटल.